गणपती बाप्पांचे आगमन 2024. गणपती बाप्पांचे आगमन कधी करायचे? शुभमुहूर्त, पूजा विधी आणि महत्त्व. गणेशोत्सव महाराष्ट्रात नाही तर जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. जाणून घ्या शुभमुहूर्त आणि महत्त्व. गणपती बाप्पांची जी प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त आहे तो पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून गणेशोत्सव सुरू होतात आणि भाद्रपद चतुर्दशीच्या दिवशी या उत्सवाची सांगता होते. 10 दिवस भाविक गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करत असतात. घरगुती गणपती कोणाकडे 1.5 दिवस तर कोणाकडे 5 दिवस तर कोणाकडे 7 दिवस असतो आणि गौरीचे विसर्जन गौरीसह काही ठिकाणी विसर्जन केलं जातं. त्या दृष्टीनं आपण त्यांचा जो शुभमुहूर्त आहे तो जाणून घेऊया. गणपती बाप्पांचे भाद्रपद चतुर्थीपासून सुरू होणारा असला तरी त्यांची सुरुवात होते हरतालिकेच्या पूजेपासून. तिलाच हिंदी भाषेत हरियाली तीज असे म्हणतात. यंदा 6 सप्टेंबर रोजी हरतालिकाचे व्रत केले जाईल. त्याचा शुभमुहूर्त माझ्या व्हिडिओमध्ये मी हरतालिकेच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. आणि 7 सप्टेंबर सकाळी बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीला या उत्सवावर गणपती बाप्पांच्या पूजेची आपण सांगता करायची आहे. विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. श्री विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. याच दिवशी विश्वकर्मा जयंती देखील असते. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 आहे. तर चंद्रदर्शन इतर वेळी संकष्टीला चंद्रदर्शन घेऊनच आपण संकष्टीचा उपवास सोडतो. मात्र गणेश चतुर्थीला चंद्राचे दर्शन घ्यायचे नाही असे शास्त्र सांगते. यामागे 2 पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. एक म्हणजे गणपती उंदरावरून पडताना चंद्र त्याला पाहून हसला ही गोष्ट, आणि दुसरी खुद्द श्रीकृष्णावर स्वयंतक मणी चोरल्याचा आरोप आला ती गोष्ट. तेव्हापासून गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये, अन्यथा चोरीचा आळ येतो असं शास्त्रात सांगितलेलं आहे. गणेश उत्सवासाठी अंतर्गत येणारे अनेक सण आहेत. त्यामध्ये ऋषीपंचमी ही तपस्वी ऋषींचे स्मरण करून त्यांच्या दिनचर्येचा एक भाग म्हणून रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या एकत्र करून ऋषीपंचमीची आपण पूजा करायची आहे. भाद्रपद शुक्ल पक्षी भाद्रपद सप्तमीला गौरी मातेचं आवाहन केलं जातं. यंदा 10 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 2 मिनिटापर्यंत गौरी मातेचं आपण आवाहन केलं जाईल आणि 11 सप्टेंबर रोजी गौरीचे पूजन केले जाईल. 12 सप्टेंबर रोजी गौरीचा पाहुणचार पूर्ण केला जाईल आणि 9 वाजून 51 मिनिटापर्यंत गौरी मातेचं विसर्जन केलं जाईल. आणि त्या विसर्जनाबरोबर त्यांच्या घरी गणपतीबरोबर गौराई मातेबरोबर गणपतीचं विसर्जन केलं जातं. अशा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. 14 सप्टेंबर रोजी परिवर्तनी एकादशी असेल. तारे 15 सप्टेंबर रोजी रवी प्रदोषानिमित्त भगवान महादेवाची पूजा केली जाईल. 17 सप्टेंबर दिवशी अनंत चतुर्दशी असेल. त्या दिवशी रात्री 11 वाजून 44 मिनिटापर्यंत श्रीचे विधिवत आपण विसर्जन करायचे आहे आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. आता आपण जे शुभमुहूर्त बघितलेले आहेत ते शुभमुहूर्तामध्ये सकाळी आपण 11 वाजून 3 मिनटं ते 1 वाजून 34 मिनिटाच्या कालावधीमध्ये गणपती बाप्पा बसवायचे आहेत. तर त्यामध्ये अभिजित मुहूर्त जो आहे तो अभिजित मुहूर्त हा अगदी शुभ मानला जातो आणि अभिजित मुहूर्तावर केलेली जी पूजा आहे ती अतिशय त्याचं फल प्राप्त होतं. म्हणून आपण अभिजित मुहूर्तावर गणपती बाप्पांचं आपण आगमन करायचं आहे आणि अभिजित मुहूर्तावर गणपती बाप्पांची स्थापना मोठ्या थाटामाटात आपण करायची आहे. तर गणपती बाप्पांचे जे अभिजित मुहूर्ताचं पूजन अभिजित मुहूर्तावर जे करायचं आहे ते 11 वाजून 53 मिनटं, सकाळी 11 वाजून 53 मिनटं ते 12 वाजून 43 मिनटापर्यंत हा सगळ्यात मोठा शुभ मुहूर्त आहे अभिजित मुहूर्त. आणि या अभिजित मुहूर्तावर आपण गणपती बाप्पांचं आगमन करायचं आहे. त्याचबरोबर राहू काळ आहे, तो राहू काळ सकाळी 9 वाजून 10 मिनटं ते 10 वाजून 44 मिनटं हा राहू काळ आहे. त्या अशा राहू काळामध्ये आपण गणपती बाप्पांचं पूजा किंवा स्थापना करायची नाही. त्याचबरोबर विष्टी जी आहे म्हणजे भद्रा ही रात्रीपासून ते सायंकाळी 5 वाजून 39 मिनिटापर्यंत आहे. पण त्याचं कोणतंही न जुमानता तुम्ही अभिजित मुहूर्त सांगितलेल्या मुहूर्तावर तुम्ही आपल्या गणपती बाप्पांची स्थापना मोठ्या थाटामाटात करून गणपती बाप्पांचं पूजा करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. ओम गंग गणपती नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.